आता आपल्याला इथं काला चिकन करायचं आहे, त्यासाठी एक किलो चिकन घेतलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी मी आधी फोडणी टाकायला दोन पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. ही फोडणी टाकायची पद्धत वेगळी आहे, जरा बघून घ्या. दोन पळ्या तेल टाकलं की गॅस मोठ गॅस मोठा करायचा. सुरुवातीला चिकन टाकून घ्यायचं, हे धुवून घ्यायचं स्वच्छ चिकन. हे आपण चिकन स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. तर ह्याच्यात तेलात पहिल्यांदा घालून गॅस हँग झाला. आता हे आपण गॅस गॅसवर ठेवून भांडं पहिला नुसता चिकन हाय फ्लेमवर भाजून घ्यायचं, नुसतं तेलात भाजून घ्यायचं. अजिबात हे सुट्टं सुट्टं होत नाही. एकच फक्त लक्षात ठेवायचं की ह्याला उक पाणी घातल्यावर उकळी काढायची नाही. हे फक्त मोठा गॅस करून परतत राहायचं. पूर्ण प्रोसिजर समजून घ्या आधी. दोन पळी तेला जास्त तेल घालायला लागतं ह्याला थोडंसं. दोन पळी तेलामध्ये हे आधी परतून घ्या. परतून म्हणजे पूर्ण हाय फ्लेमवर त्याला तळून घेतल्यासारखं करायचं चिकन. आता ह्याच्यासाठी काला चिकनसाठी काय काय साहित्य लागते ते बघा. एक आता ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणी टाक म्हणजे सुक्कं करायसाठी, काला चिकन करायसाठी काय काय घ्यायचं बघा. चिकन इथं शिजत ठेवलेलं आहे, एक किलो चिकन आहे. आता ह्याच्यासाठी हे एवढं एक भक्कल खोबरं घेतलेलं आहे काढून. जर तुम्हाला ओलं खोबरं घालायचं नसलं तर प्लेन सुक्या खोबऱ्यात केलं तर चालतंय, ते पण एकच वाटी अशी एक भक्कल घ्यायचं, किंवा अर्ध ओलं आणि अर्ध सुक्कं खोबरं घेतलं तरी चालतंय. ह्याला जास्त इन्ग्रेडियंट्स लागत नाही लागत नाही. आता हे झालं. ह्याच्यानंतर काय घ्यायच्या, ह्या मी तिखट अगदी जास्त तिखट अशा दोन हिरव्या मिरची, हे लाल मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या हिरव्या मिरच्या आपल्याला गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. ह्या कांदा भाजतोय हा पण भाजून घ्यायचा आहे, तीन गॅसवर किंवा चुलीत भाजून घ्यायचा. हे घ्यायचं आहे हिरवं हिरव्या मिरच्या त्या गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. या चार क्यूब म्हणजे चार चमचे मी आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे. हे कोथिंबिरीचे डे देठ घेतलेले आहेत. हे दही आणि हे हा गेम चेंजर आहे. ह्याच्यामुळं काला चिकनची टेस्ट अगदी वेगळी म्हणजे पूर्ण वेगळी चव येते. ही सॉस घेतला आहे, टॅमॅटो सॉस, अगदी जरासा घालायचा आहे तो. तर इथं धना पावडर घेतलेली आहे, धना पावडर आणि ह्या गरम मसाला आहे. एवढं इन्ग्रेडियंट्स म्हणजे हे साहित्य एवढं लागणार आहे आपल्याला फोडणी टाका. आता हे चिकन तळल्यासारखं करून घ्यायचं, पूर्ण हे करायचं नाही आपण उकडून, म्हणजे उकडून घ्यायचं पण त्याची पद्धत वेगळी आहे. हे पूर्ण आधी पाणी आटवून ह्याला हाय फ्लेमवर नुसतं परतत राहायचं आणि त्याचं पाणी आधी आटवून तेलात तळल्यासारखं करायचं ते. आता ह्याचा कलर चेंज होतोय बघा, साधारण मटणासारखा कलर या लागतोय असं चॉकलेटी, तोपर्यंत आपल्याला ते भाजून घ्या, हे तेलात परतून घ्यायचं. आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊयात, हा मसाला मिक्सरला वाटून घेऊयात. आता हे आपण वाटून घ्यायचं आहे. हे हिरव्या मिरच्या घातल्या, हे आपण दोन लाल मिरच्या घातल्या आणि हा कांदा आहे, हा सालीसकट जो भाजलेला आहे तो तसाच कट करून आपल्याला मिक्सरला घालायचा आहे. हे असाच कट करून घालायचा ह्याच्यामध्ये. हे असं सगळं हे मिक्सरला घालून आपल्याला पहिल्यांदा कांदा, हिरवी मिरची, लाल मिरची आणि हे कोथिंबिरीचे देठ, हे कोथिंबिरीचे देठ हे मिक्सरला घालून आपण काय करायचं, पूर्ण वाटून घ्यायचं याला. याच्यात काजू वगैरे काही काही किंवा बाकी कुठलाच जिन्नस घालायची गरज नाही. हे एवढे जिन्नस दाखवलेत ना एवढेच घालायचे. आपल्याला कालं चिकन कसं होतं ते मी आता प्रत्यक्ष तुम्ही बघालच. हे बघा इथं चिकनचं पाणी आटवून घ्यायला ठेवलं. हे बघा आता कलर थोडा थोडासा बदलत आला ह्याचा, आणखीन थोडासा आपल्याला कलर बदलून घ्यायचा आहे. हे घेतलं आपण, आता हे भाजून घ्यायला लागलं. हे बघा आता ह्याचा पूर्ण कलर बदलत आला. हे आता हाय फ्लेमवर एक दोन मिनिटांनी चांगलं परतून घ्यायचं, इतकं चांगलं की ते तळल्यासारखं व्हायला पाहिजे.
हे आता चिकन पूर्ण कोरडं कोरडं झालंय बघ. आता ह्या वेळेला आपल्याला ना मीठ घालायचं आहे. आधी मीठ घातलं तर पाणी सुटतंय आणि मग ते सगळं चोथा चोथा असं लागतं. हे आत्ता मीठ घातलं की हे आत पण मुरतंय आणि त्याला पाणी पण जास्त सुटत नाही, चोथा चोथा होत नाही. मी इथं अडीच चमचे ते मीठ घालते. अडीच म्हणजे छोटा चमचा आहे हा, म्हणून अडीच चमचे. तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू कमी जास्त करू शकता. आणि ह्याच्यात थोडंसं अर्धा चमचा मी हळद घालते, एवढा, आणखीन जराशी घालते, एवढी हळद घाला. आणि हे आता सगळं पूर्ण परतून घ्यायचं परत. आता ह्याला ह्याच्यानंतर हळूहळू परत तेल सुटायला सुरुवात होती. तेल नाही, पाणी सुटायला. तेलात आता हे मीठ घातलं ना परतून झालं तर ते थोडंसं पाणी सुटायला सुरुवात होती. हे पूर्ण मीठ आणि हळद प्रत्येक पोळीला शेव घातल्यानंतर लावून घ्यायचं हलवून, ते हळूहळू पाणी सुटायला लागतं त्याचं. हे आता आपण ह्याच्यात गरम पाणी ओतूया आणि ह्याला फक्त एकच उकळी काढायची, अजिबात त्याला शिजवून घ्यायचं नाही, ह्याला फक्त एकच उकळी काढायची. हे आता दाखवते, झाकण ठेवू नका, ह्याच्यात फक्त एकच उकळी काढायची, ही एकच उकळी काढायची. आत्ता सुरुवात झाली हे. त्याच्यानंतर हे उतरवायचं, ह्याला शिजवून म्हणजे दोन्हीत अर्क येतो, ह्याच्यात चिकनचा पण अर्क येणार आणि ह्याच्यात रशाला पण त्याचं दोन्हीचं हे स्टॉक पण निघतोय आणि चिकनची चव आपल्या सुक्यात पण निघते. आता एक उकळी काढून आपण चिकन उतरून ठेवलेलं आहे. आता आपल्याला का टाकायचं आहे काला चिकन फोडणीला, मग त्यासाठी परत एक दीड पळीच तेल घालायचं, ते रशाला जाणार सगळं तेल. तमालपत्र आहे का हो? जरासं मला तमालपत्र. आता बघा हे आपलं तेल तापलंय, ह्याच्यात आपण तमालपत्र आणि जिरे टाकूयात फोडणीला. त्याच्यानंतर आपल्याला इथं आलं लसूण पेस्ट घ्यायची.
ही आता आपल्याला ही परतून घ्यायची आहे चांगली. परतून झाल्यानंतर आपल्याला यात घालायचं आहे दोन चम अडीच चमचे किंवा तीन चमचे गरम मसाला. आणि दोन दोन चमचे आपल्याला घालायचे गच्च भरून, दोन आणि अर्धा अडीच चमचा अडीच चमचा धना पावडर. हे परत परतून घ्यायचं. हे परतलं की आता ह्याच्यात आपल्याला खोबरं वाटून घेतलेलं आहे ते घालायचं. जे आपण खोबरं वाटून घेतलेलं आहे ते अगदी बारीक गंधासारखं वाटून घ्यायचं आणि ते ह्याच्यामध्ये घालायचं. हे परतून घ्यायचं चांगलं. याला झाक याला दोन मिनिटं झाकून याला परतून घेऊया. आता ह्याच्यानंतर हे खोबरं परतून झाल्यानंतर ह्याच्यात आपण हे काळं वाटण जे केलेलं आहे, मिरची आणि कांदा भाजून घेतलेला, ते ह्याच्यात घालून परतून घ्यायचं.
कांदा पूर्ण शिजला असल्यामुळे जास्त त्याला परत शिजवायची किंवा हे करायची गरज नाही, भाजलेला असल्यामुळे ते पटकन एक हे होऊन जाते. त्याच्यानंतर आता आपण हे शिजवून घेतलेलं चिकन आहे बघा, हे आता ह्याच्यामध्ये घालायचं. आणि याच्यात आता आपल्याला चवीप्रमाणे परत सुक्याचं जे मीठ आहे ते चवीप्रमाणे घालायचं ह्याच्यात. पहिलं मीठ रशाला जाते ते, याच्यात परत मी जरा एक दीड चमचा मीठ आपल्या चवीप्रमाणे बघायचं आणि घालायचं. दोन मिनटं आपण झाकून ठेवूया, परतून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर ह्याच्यात आपण दीड टेस टेबलस्पून ही माझ्याकडे टेबलस्पून आहे हा, हे आपल्याला दीड टेबलस्पून सॉस घालायचा आहे. जास्त पडला थोडं, दीड टेबलस्पून घालायचं. आणि त्याच्यानंतर हे जे दही आहे ते आपण ह्याच्यात घोटून घालायचं.
हे चिकन आता आपण शिजवून घ्यायचं. शिजवून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे ते दिसतंय ते काला चिकन. अशा पद्धतीनं आपलं ग्रेव्हीचं चिकन मस्तपैकी तयार झालं आहे बघा, काला चिकन मसाला. हे आता कोथिंबीर घालून आपण सर्व करू शकतो. कसं वाटलं ते सांगा. आवडलं असलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.